वृद्धपण उतारवय जगताना. यामिनी, यामिनी, अगं ऐकलंस का? लवकर ये इकडे. वामनरावांनी जोरात ओरडण्याचा प्रयत्न केला, पण त्यांचा आवाज बाहेर निघत नव्हता. त्यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आला होता आणि क्षणात वामनराव जोरात खाली जमिनीवर कोसळले. टेबलवर हात पडल्याने तिथे ठेवलेला पाण्याचा ग्लास खाली पडला. यामिनीताई किचनमध्ये स्वयंपाक बनवत होत्या. ग्लासचा आवाज ऐकून त्या लगबगीने बाहेर आल्या. समोरचं दृश्य पाहून त्या गोंधळून गेल्या. काय करावे त्यांना सुचेना. त्यांनी शेजारणीला बोलावले, ॲम्ब्युलन्सला कॉल केला, हॉस्पिटलला फोन करून आम्ही येतोय अशी कल्पना दिली. या सर्व गोंधळामुळे आजूबाजूचे लोक जमा झाले. ॲम्ब्युलन्स आली. वामनरावांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले. त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याचे डॉक्टरांनी सांगितले. यामिनीताई खूप घाबरून गेल्या होत्या. इतक्यात डॉक्टरांनी वामनराव गेल्याची बातमी सांगितली. यामिनीताईंसाठी हा खूप मोठा धक्का होता. त्यांचा मुलगा अमेरिकेत राहत होता. त्याला ही बातमी कळविण्यात आली. तो त्याच्या बायकोला व मुलांना घेऊन लगेच भारतात आला. वामनरावांचे सर्व विधी पार पडले. आता यामिनीताई यांनी एकट्यानेच भारतात राहण्यापेक्षा आमच्यासोबत अमेरिकेला यावे आणि उर्वरित आयुष्य आमच्याकडे व्यतीत करावे असे मुलगा आणि सुनेने त्यांना आग्रह केला. पण यामिनीताईंनी मुलासोबत अमेरिकेला जाण्यास नकार दिला. त्या म्हणाल्या, बाळा, मी नेहमीप्रमाणे एक महिनाभर येईन तुझ्याकडे अमेरिकेत, पण मला इथेच राहायचे आहे भारतात. यामिनीताई आपल्या मतावर ठाम होत्या. ठरले मग यामिनीताई एक महिनाभर अमेरिकेत मुलांजवळ राहतील आणि भारतात परत येतील. तशी तयारी सुरू झाली. यामिनीताईंनी आपली बॅग भरायला घेतली. पण प्रत्येक वेळी वामनरावांची गडबड, मुलाकडे अमेरिकेला जायचं, हे घ्यायचं, ते घ्यायचं, नातवांसाठी काय काय घ्यायचं, त्यांचा नेहमी त्यांचा नेहमीचा आतोनात उत्साह आठवून यामिनीताईंना हुंदका आवरला नाही. त्या बॅगवर डोके ठेवून हमसून हमसून रडू लागल्या. वामनरावांची प्रत्येक आठवण त्यांच्या मनात जागी होत होती आणि त्यांना जास्तच हुंदका उसळून येत होता. ते नेहमी म्हणायचे, यामिनी, आपला मुलगा आता परदेशी सेटल झाला आहे. त्याला आपण डिस्टर्ब नाही करायचे. त्याच्या संसारात लुडबुड नाही करायची. त्याला चांगले शिक्षण देण्यासाठी आपण खूप कष्ट केले. आता आपल्याला निवांतपणे जगण्यासाठी वेळ मिळाला आहे. तो आपण राहिलेले आयुष्य एकमेकांच्या सहवासात जगून घेऊ. खूप एन्जॉय करू. ज्या ज्या गोष्टी करायच्या राहून गेल्या आहेत ना, त्या सर्व करून घेऊ. अगदी फिरणे, बाहेर जेवायला जाणे, वॉकला, मूवी बघायला जायचं, डान्स करणे. काय म्हणताय भाग्यवान, करणार ना माझ्यासोबत सर्व? हे सर्व आठवून त्यांचे मन भरून आले, गहिवरून आले. त्या मुलासोबत अमेरिकेला गेल्या. मुलगा आणि सून त्यांची खूप काळजी घेत होते. नातवंडे आजूबाजूला खेळत असायचे. सूनबाई रोज नवीन नवीन पदार्थ करून खायला घालत होती. व्यायाम, वॉक, विकेंडला इकडे तिकडे भटकणे. त्यांनी यामिनीताई यांना विविध प्रकारच्या ठिकाणी जाऊन नाना प्रकारच्या डिश खायला घातल्या. शॉपिंग करून दिली. खूप सारे कपडे, ज्वेलरीची खरेदी केली. तरीही त्यांना वामनरावांची आठवण चैन पडू देत नव्हती. मागच्या चार महिन्यांपूर्वी ते दोघे मिळून मुलाकडे तीन महिने राहिले होते. मनसोक्त जगले होते आणि आज त्यांना त्यांच्याशिवाय राहताना मन बेचैन होत होते. पण मुलाला आणि सुनेला वाईट वाटू नये म्हणून त्या काही बोलत नव्हत्या. सगळे काही नॉर्मल आहे असे दाखवत होत्या. एक महिना मुलगा, सून, नातवंडे यांच्यात कसा गेला हे समजलेच नाही. यामिनीताईंची भारतात येण्याची वेळ आली. सर्वांना निरोप देऊन त्या भारतात आल्या. सुट्ट्यांमध्ये मुलांना घेऊन येतो असे मुलाने सांगितले. यामिनीताई जेव्हा त्यांच्या अपार्टमेंटमध्ये पोहोचल्या तेव्हा त्यांचे सर्व मित्रमंडळी जमा झाले. सर्वांच्या मनात एक हिरमुसलेपण होते. ते सर्वजण वामनरावांना मिस करत होते. पण यामिनीताई यांना बरे वाटावे म्हणून सर्वांनी त्यांचे हसतमुखाने स्वागत केले. घरी येईपर्यंत दुपारचे चार वाजले होते. महिनाभर यामिनीताईंचे घर बंद म्हणून शेजारच्या नलिनी वहिनींना नलिनी वहिनींनी चहासाठी बोलावले आणि रात्रीचे जेवणही त्यांच्याकडेच करून जाण्याची विनंती केली.
त्यांनी.
तोपर्यंत कामासाठी येणाऱ्या शांताने यामिनीताईंचे घर साफ करून घेतले. शेजारी पाजारी सर्व मिळून मिसळून राहायचे. यामिनीताई आणि वामनराव दोघेही खूप हौशी, सर्वांना खूप जीव लावायचे. त्यामुळे सर्व सोसायटीमध्ये वामनरावांची कमी सर्वांना भासायची.
दोघेही सोसायटीच्या कामात हिरिरीने भाग घ्यायचे. खूपच उत्साही होते. सुरुवातीला यामिनी यामिनीताई कमी मिक्स व्हायच्या सर्वांमध्ये, पण वामनरावांनी त्यांना भरभरून कसे जगावे ते शिकवलेले होते. आता त्याही सर्वांमध्ये पुढाकार घेत असायच्या. जेवण वगैरे करून जेव्हा यामिनी ताई आपल्या घरी आल्या तेव्हा त्यांना आपले घर एकदम भकास वाटायला लागले. तिथल्या प्रत्येक वस्तूत वामनरावांच्या आठवणी होत्या. एका एका वस्तूवर त्या प्रेमाने हात फिरवत होत्या. त्यांचा मफलर घे हातात घेऊन तो जवळ घेऊन त्या मोठमोठ्याने रडू लागल्या. सर्वांना मी कणखर आहे हे दाखवता दाखवता आत्तापर्यंत रोखून धरलेले अश्रू सगळे बाहेर पडत होते. कुणीही नव्हतं आजूबाजूला. त्यांनी मनसोक्त रडून घेतलं. नंतर कधीतरी त्यांना झोप लागली. यामिनीताई आणि वामनराव हे वृद्ध जोडपे जवळजवळ साठीकडे झुकलेले. पहिल्यापासूनच वामनराव अतिशय हरहुन्नरी, इंथुझियास्टिक व्यक्ती. प्रत्येक कामात पुढाकार घेऊन ते पार पाडण्याची त्यांची आवड, तर यामिनीताई थोड्याशा लाजऱ्या बुजऱ्या स्वभावाच्या. वामनराव त्यांना प्रत्येक गोष्टीत, प्रत्येक कामात सामावून घेत. त्यामुळे त्या थोड्या ओपन झाल्या होत्या. जीवन एकदाच मिळते, ते कसे खुलून जगावे हे त्यांनी यामिनीताईंना शिकविले. त्यांनी यामिनीताईंना बँकांच्या कामापासून गाडी कशी चालवायची हे सारं शिकवलं. त्यामुळे यामिनीताईंना एकट्याने जगताना फार त्रास झाला नाही. आता त्यांनी एक महिला सखी मंचची स्थापना केली, ज्यामध्ये महिलांच्या कलागुणांना वाव मिळेल. तिथे दररोज सायंकाळी भजन संध्या होत असे. त्या साऱ्या भगिनी मिळून नाटकांना जात, चांगले चांगले सिनेमे पाहायला जात. महिन्यातून एकदा एकत्र मिळून सर्वजणी ट्रिप काढत असत. त्यामध्ये काहीही बंधन नव्हते. सर्वजणी मिळून ड्रेस कोड ठरवून घालत. कधी साडी, कधी जीन्स टी शर्ट, तर कधी वन पीस. रील करून रील तयार करून धमाल करत असत. कधी एखाद्या दिवशी पिझ्झा खायला जायचे, तर कधी बर्गर, तर कधी प्रत्येकीने एक पदार्थ करून आणायचा आणि किटी पार्टी करायच्या. तर कधी मनात आले तर टॅक्सी करून सरळ बीचवर जाऊन मोकळी हवा खायची आणि चिटचाट फूड वगैरे खाऊन घरी यायचे.
या मंडळातर्फे आयोजित कार्यक्रमात गायन, संगीत, नृत्य या स्पर्धेचे आयोजन केले जात. यामिनीताई आणि त्यांचे सहकारी भगिनी आवर्जून यात भाग घेत असत आणि यात पुढाकार नेहमी यामिनीताई घेत असत. त्या त्यांच्या मंडळाच्या अध्यक्षा होत्या. मंडळाच्या वतीने असंख्य अनाथ मुलांना, वृद्धाश्रमाला त्या मदत करत असत. आपण समाजाचे काही देणे लागतो हा वामनरावांचा विचार सदैव ध्यानी ठेवून आपल्या उरलेल्या आयुष्याचा वेळ त्या सत्कर्म करण्यात आनंदाने घालवत होत्या. यात त्या काही स्वतःही जगत होत्या आणि इतरांनाही मदत करत होत्या. त्यांच्या या सत्कर्माची दखल घेऊन आज त्यांना उत्कृष्ट समाजकारणी हा पुरस्कार देण्यात आला. तो घेऊन त्या जेव्हा घरी आल्या तेव्हा तो पुरस्कार त्यांनी वामनरावांच्या फोटोसमोर ठेवला व नेहमीप्रमाणे त्यांच्याशी बोलू लागल्या. हे फक्त तुमच्यामुळेच. बाहेर असताना त्या जरी जगासाठी वेगळ्या असतील तरी वामनरावांच्या फोटोसमोर त्या खूप भावनिक होऊन जात. आपले आयुष्य हे आपल्याला एकदाच मिळते, ते नेहमी आपण भरभरून जगायला हवे. तसेच आपल्या आयुष्यात एका योग्य जोडीदाराची साथ मिळाली तर व्यक्ती आतून बाहेरून बदलून जाते. त्या व्यक्तीत जीवनाबद्दल सकारात्मकता येते आणि ती व्यक्ती नंतर आयुष्यभर कोणत्याही परिस्थितीला सामोरी जाऊ शकते, अगदी कोणत्याही. ही कथा आवडली असेल तर आपण या कथेला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि ही कथा वाचल्याबद्दल आणि ऐकल्याबद्दल आपले खूप खूप आभार.